भव्य सूट व आकर्षक भेटवस्तूसह कपिल इंटरप्राइजेस घेऊन आलंय धमाकेदार ऑफर्स. शेगाव. तब्बल 20 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासपात्र ठरलेले कपिल इंटरप्राइजेस यंदाच्या गणपती, दसरा व आणि नवरात्री व दिवाळी उत्सवासाठी आपल्या ग्राहकांसाठी घेऊन आले आहे भव्य सूट, आकर्षक भेटवस्तू आणि लकी कुपन बक्षीस योजना. छत्रपती शिवाजी महाराज चौक, शेगाव येथे स्थित असलेल्या कपिल एंटरप्राइजेस येथे कोणत्याही वस्त्र खरेदीवर आकर्षक ऑफर, विशेषतः एक्सचेंज ऑफर सुरू आहे. ग्राहकांनी ₹10,000पासून खरेदी केली तर त्यांना मिळेल लकी कुपन, ज्यातून तुम्ही जिंकू शकता आकर्षक बक्षिसे. पारंपरिक पोशाख, सणासुदीचे खास डिझाईन, ट्रेंडिंग कलेक्शन व भेटवस्तूंचा उत्कृष्ट संग्रह एकाच ठिकाणी, तेही विशेष सवलतीत. आजच भेट द्या कपिल एंटरप्राइजेस, शिवाजी महाराज चौक, शेगाव. तुमचा हक्क, तुमचं दुकान, कपिल एंटरप्राइजेस.
नमस्कार, मी निखिल राठी, कपिल मोबाईल शेगाव आणि आमचे तीन ब्रांचेस आहेत: कपिल मोबाईल वरोड बकाल, कपिल मोबाईल जळगाव जामोद. आम्ही जळगाव जामोद मतदारसंघामध्ये तिन्ही ठिकाणी आमचं शॉप आहे. आम्ही इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये डील करतो. मोबाईल आहे, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन अशा सर्व प्रकारच्या वस्तू आमच्या इनहाऊसमध्ये तुम्हाला सर्व मिळतील. आणि आम्ही 20 वर्ष पूर्ण होण्याच्या उपलक्षामध्ये कस्टमरसाठी एक स्कीम घेऊन आलोय. तुम्हाला आम्ही देतो एक लकी ड्रॉचं कुपन. त्याच्यामध्ये आम्ही ठेवली आहे होंडा शाईन गाडी, इलेक्ट्रिक बाईक आणि असे 350 आयटम, ज्याच्यामध्ये फ्रीज आहे, 43 इंची टीव्ही आहे, 32 इंची टीव्ही आहे, सोफा सेट आहेत, असे खूप मोठे बक्षीस ठेवले आहेत. आणि हे सर्व झाल्यानंतर जे आणखी आमचे कस्टमर राहतील, जे तिथे उपलब्ध राहतील, ज्यांना काही लकी ड्रॉ लागलं नाही, त्यांना सुद्धा आम्ही हमखास गिफ्ट देणार आहोत. ही अशी आमची ऑफर राहणार आहे. तर आम्ही सगळ्यांना निवेदन करतो की तुम्ही जास्तीत जास्त प्रकार आमच्या इकडे या आणि वस्तू खरेदी करा आणि या ऑफरचा फायदा घ्या.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.